हा.
नाही.
शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक आहे.
काय होतं? एखाद्याने 50-50 हजार दिलेले.
अतिशय चांगलं कोचिंग करतात आणि माझा सक्का पुतण्या आहे, माहितीसाठी सांगतो.
500 पुकारू नका.
कुस्तीला सुरुवात झाली.
हा.
मुन्ना झुंजुर्के विरुद्ध महारुद्र काळेल.
काका पवारच्या तालमीत कोच म्हणून आणि महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक, कोचिंग अतिशय सुंदर आणि ते पंच म्हणून आता आखाड्यात नेमल्यात सन्मान्य गणेश भाऊ लोणकर. ही घ्या, मध्ये घ्या गणेश भाऊ, थांबा. लढतात चांगले शुभम आणि पृथ्वीराज, खरोखर कौतुक आहे तुमचं, काही वादच नाही, पण निकाली व्हावी सर्वांची इच्छा आहे. खरोखर तुमचा कौशल्याला, तुमच्या शक्तीला, तुमच्या युक्तीला दादच द्यावी लागेल. शबास पैलवान. पैलवान म्हणजे गावाचं वैभव, वैभव आहे. कोणत्या गावाचा पैलवान, कोणत्या तालुक्याचा, कोणत्या जिल्ह्याचा आणि आपल्या अखंड महाराष्ट्राचा. ही महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं दौलत आहे. बहु असो तो सुंदर संपन्न की महा प्रिय आमचा महाराष्ट्र देशा. अहो दानशूर मंडळी आहेत. पंढरीनाथांना पठारे सारखं एक ऋषी तुल्य कुस्ती महर्षी म्हणून शासनाचा जीवन गौरव. सातत्यानं पैलवानाची आज पहा किती आवड आहे. येऊन या ठिकाणी सर्व कुस्तीचा आनंद लुटतायत, बक्षीसही देतात. मुंडवा गावाचा आणि पंढरी अण्णा पठारे अतिशय जिव्हाळ्याचं, आपुलकीचं, प्रेमाचं नातं आहे. सगळी जुन्या काळातली मंडळी एकत्रित. पूर्वी गावागावात घराघरात जोडीला जोड देण्याची हिंमत असायची. काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन होत असतं. पण मल्लविद्या जगामध्ये किती उलटा पालथ होऊ द्या, हो यामध्ये घ्या. चला पृथ्वीराज थांबा.
जबरदस्त मैदान, तीन कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे.
चला मुन्ना आणि महारुद्र
कुस्ती करा. दोन्ही पायला काळ निकॅप लावलेला महारुद्र काळेल, कुर्डुवाडीचा पैलवान, शिवराय व्यायामशाळा कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आहे. आणि मुन्ना झुंजुर्के शिवरामदादा व्यायामशाळा हिंद केसरी अभिजित कटकेचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू आहे. पलीकड डोबे आणि कुमकुले कुस्ती करा.
चला
तीन कुस्त्या, जबरदस्त मैदान. मुंडवे गाव कुस्तीमय झालेला आहे. तज्ञ पंच या कुस्तीसाठी लाभलेले आहेत. हजार वर्षापासून चालत आलेला हा कुस्ती खेळ काळाच्या योगानुसार कुस्तीत बदल झाला.
ग्रीको फ्रीस्टाईल, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती, पण दमखस तोच, दमाखसाशिवाय कुस्ती नाही. नियमितपणा, नित्य नियमितपणा कुस्तीत महत्वाचा असतोय. दोन लढणार, एक पडणार, एक पाडणार, कुस्ती खेळ आहे. हरजीत होत असते, विजय पराभव होत असतोय, पण सगळं थंड डोक्याने स्वीकारायचं असतं. कुस्ती-मल्लविद्या यूट्यूब चॅनलवाले एक एक कुस्ती दाखवू नका. कमेंट आलेले आहेत, तिन्ही कुस्त्या दाखवा.
आनंद उघडे यांची उत्कृष्ट कॉमेडीसाठी युवराज केचे यांना 500 आणि बाबा लिमन कुस्ती निवेदक यांना 500 रुपये. युवराज 500 घेऊन जा. चला.
जबरदस्त मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे. खट्ट कुस्त्या अक्षय शिंदे, शैलेश शेळके.
आनंद उघडे, आनंद उघडे यांचे 500 रुपये बक्षीस घ्या. दोघांनाही आहे. हा,
चला पैलवान कुस्ती करा. घामे गोम झालेले आहेत पैलवान. शुभम शिदनाळे, पृथ्वीराज मोहोळ, तुल्यबळ लढत. हनुमंतराव गायकवाड सर, त्याचबरोबर गणेश लोणकर, गोकुळ तालीम, हरिचंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य. हो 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 हो, आत घ्या कुस्ती, आत करा. महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक मैदान, एकाहून एक जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार. ही महाराष्ट्राची भूमी, शूरांची भूमी. शबास, अप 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 अप, भले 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 करा की टाळ्या.
बगल लोप मारले.
आणि एक चार
एक
शबास. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा विजय झाला. दोघांचं कौतुक आहे, अतिशय चांगली कुस्ती झाली.
वा, सांगितलं होतं ना अगोदर मी
दोन लढणार, एक पडणार, एक पाडणार, कुस्ती खेळ आहे.
युवराज, मी अगोदर.
बोला.